पुढील 5 वर्षात MIDCतून 2 लाखांपेक्षा जास्त मतदारसंघातील तरुणांना रोजगार निर्मिती करून देणार असल्याचं आश्वासन अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी मतदारांशी संवाद साधताना दिले. तसेच आमदारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक कंपनी मालकांकडून हप्ते वसूल केले असल्याची टीका देखील सुरेश सोनवणे यांनी केली आहे.
तालुक्यात विकास हा दिसत नसून विकासासोबतच रोजगाराची देखील बिकट अवस्था झाली असून असंख्य तरुण बेरोजगार असल्यामुळे व्यसनाधीन होत आहेत. मी अनेक कंपनी मालकांशी बोललो आहे, ते तरुणांना नोकऱ्या देण्यास सकारात्मक आहेत, परंतु आमदारांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक कंपनी मालकांकडून हप्ते वसूल केले आणि दमदाट्या केल्यामुळे अनेक कंपनी मालक हे नाराजगी दर्शवत असल्याचं चित्र मी बघितलं आहे. मला आपण पुढील 5 वर्ष आपली सेवा करण्याची संधी द्या. मी 2 लाखांपेक्षा जास्त मतदारसंघातील तरुणांना नोकऱ्या मिळवून देतो, असं देखील अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांनी सांगितलं आहे. तसेच अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी सतीश चव्हाण यांच्यावर देखील टीका केली आहे. ते म्हणाले की सतीश चव्हाण यांचा चेहरा देखील मतदारसंघाला माहीत नसताना अचानक निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मतदारसंघात फिरून मी विकास करतो अशा भूलथापा देत मतदारांची दिशाभूल करण्याचं काम सुरू केलंय. हीच योग्य वेळ आहे. कोणत्याही भूलथापांना बळी न पडता योग्य चेहऱ्याला मतदान करा. हे दोघेही 17 वर्ष आणि 15 वर्ष जे करू शकले नाही ते मी पुढील 5 वर्षात करून दाखवेल. यांच्या भ्रष्टाचाराचा चिठ्ठा माझ्याकडे आहे. वेळ आली की ते मी जनतेसमोर मांडेल, असं देखील यावेळेस अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी सांगितलं आहे. तालुक्यातील आसेगाव, गवळी शिवरा, शिल्लेगाव, जांभळा, टाकळी, पोटूळ, नारायणपूर, लांजी आदी गावांना भेट देत हजारो मतदारांशी सुरेश सोनवणे यांनी मतदारांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या.